म्हणजे थोडक्यात आपल्याला लक्षात काय ठेवायचंय, हे जे मदर प्लांट आहे ह्याचा पूर्ण जो अन्नरस आहे तो आपल्याला ह्या पिलाला कसा मिळणार आहे याच्यावर आपला पूर्ण फोकस असला पाहिजे. नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी मित्र अनंत या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. बंधूंनो, आपलं ह्या केळी खोडवा व्यवस्थापनाची व्हिडिओ सिरीज होती. यामध्ये आपण पहिल्या व्हिडिओमध्ये पाहिलं की योग्य पिल खोडव्यासाठी आपण कसं राखायचं, शास्त्रशुद्ध पद्धतीने आपण तो व्हिडिओ बनवला. व जर तो तुम्ही व्हिडिओ पाहिलेला नसेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी एक लिंक दिली, त्यावर क्लिक करा व तो पहिले पूर्ण व्हिडिओ पहा. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की खोडवा पिल धरल्याच्या नंतर जी पानाची कटाई आहे ती कशा पद्धतीने करायला पाहिजे, योग्य पद्धत कोणती, किती पानं राखायला पाहिजेत, का पानच नाहीत राखायला पाहिजे, का हे जे झाड आहे हे पूर्णपणे कट करायला पाहिजे, हे सर्व सर्व आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्की तुम्हाला फायदा होईल. चला तर मग व्हिडिओला सुरू करू. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आता हे आपण पिल राखलेलं आहे, याला आपण डॉटर प्लांट म्हणतो आणि हे त्याचं मदर प्लांट आहे. त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचंय, आता याच्यामध्ये मी पूर्ण जो प्लॉट ठेवलेला आहे त्याच्यामध्ये प्रत्येक झाडाला दोन दोन पानं राखलेली आहेत. याचा राखण्यामागचा उद्देश असा आहे की जर आपण जे झाड आहेत ते प्रकाश संश्लेषण प्रक्रिया सूर्यप्रकाशाच्या मदतीने करत असतात व प्रकाश संश्लेषण प्रक्रिया होण्यासाठी, फोटोसिंथेसिस होण्यासाठी, फोटोसिंथेसिस सुरू राहिली की त्याच्यामधले जे सेल आहेत ते ऍक्टिव्ह असतात व हे जे मदर प्लांट आहे, मदर प्लांट ह्याच आपण राखलेल्या पिलाला पूर्णपणे नरिशमेंट करण्याचं काम करतं किंवा पूर्णपणे अन्नसाठा, अन्नद्रव्य, अन्नरस ह्या झाडामधील ह्या झाडाला देण्याचं काम करत असतं. आता यामध्ये प्रॉब्लेम असा होतो की जर आपण या झाडाला पूर्ण कट केलं तर हे याच्यामधले पूर्णपणे जो जीव होता तो मरून जातो व हे नॉन लिव्हिंग होतं. मग नॉन लिव्हिंग झाड झाल्यामुळे याचं काय होतं, विघटन सुरू होतं. विघटन म्हणजे याचं डिकम्पोजिशन सुरू होतं. मग डिकम्पोजिशन सुरू झाल्यामुळे काय होतं की याच्यामध्ये जे सेल आहेत ते डेड होतात. मग डेड झाल्यामुळे याचं डिकम्पोजिशन सुरू होतं व हे झाड जागेवरच कुजत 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 जातं व याच्या खाली जो कंद आहे हे त्याला पण कुजवतं. मग ते कंदाला कुजवल्यानंतर तिथे एक आपल्याला मुळाशी त्याच्या खाली जमिनीमध्ये खड्डा पडतो व तो खड्डा पडल्याच्या नंतर त्या भागात आपल्याला मुळंही पाहायला भेटत नाहीत व त्याचा काय फारसा काही उपयोग होत नाही. त्याच्यामुळे जर आपल्याला व्यवस्थित जर आपल्याला हे आपल्या पिलाला व्यवस्थित वाढ उत्पन्नामध्ये जर ह्याच्यापेक्षा जास्त घ्यायचं असेल, याचे वाढ जर व्यवस्थित करायची असेल तर अगदी जसं मानवी शरीरामध्ये लेकराला मोठं होईपर्यंत त्याची आई अन्न साठा पुरवते किंवा आई त्याला जोपासते, अगदी त्याचप्रमाणे आपल्याला ह्या पिलाला जोपासण्यासाठी ह्या त्याच्या मदर प्लांटला जिवंत ठेवणं आवश्यक आहे. मग जिवंत ठेवण्यासाठी आपण त्याला दोन पानं राखलेली आहेत, हिरवी हिरवी पानं राखल्यामुळे काय होणार, सेल त्यामध्ये ऍक्टिव्ह राहणार आणि सेल ऍक्टिव्ह राहिल्यामुळे हा जो झाड आहे हा त्याचा प्लाझ्मा किंवा त्याचं जे पूर्ण न्यूट्रिएंट आहे ते डोनेट करण्यासाठी सक्षम आहे आणि तो त्याला मग डोनेट करेल.
म्हणजे थोडक्यात आपल्याला लक्षात काय ठेवायचंय, हे जे मदर प्लांट आहे ह्याचा पूर्ण जो अन्नरस आहे तो आपल्याला ह्या पिलाला कसा मिळणार आहे याच्यावर आपला पूर्ण फोकस असला पाहिजे. म्हणजे आपल्याकडे कसं वारसानं जर एखादी आली गोष्ट तर आपण काहीच ठेवत नाही, म्हणजे पूर्ण घेण्याचा प्रयत्न करतो. तसंच ह्या झाडाचं पूर्ण अन्नरस, अन्नद्रव्य, न्यूट्रिएंट जे आहे तर ते ह्या आपल्या पिलाला वाढीसाठी कसे उपयुक्त होतील व हे जे आपलं खोडव्याचं पिल मी इथं दाखवत आहे व्हिडिओमध्ये, ह्या पिलाला कसं आपल्याला ह्याच्या मदर प्लांटच्या अन्नरसापासून, अन्नद्रव्यापासून एकदम मोठं करता येईल किंवा उत्पन्नामध्ये या मदर प्लांटपेक्षा हे कशा प्रकारे आपल्याला जास्त देईल यावर फोकस असला पाहिजे. त्यामुळे कमीत कमी तुम्ही 1 किंवा 2 किंवा 3 असं तुम्हाला जे जितकं हिशोबानं तुम्हाला योग्य वाटेल त्या हिशोबानं पान राखणं आवश्यक आहे. याला कट जर केला आपण त्याचं पूर्णपणे विघटन होतं व पुढे त्याचा आपल्याला नक्कीच जे पिल धरतो आपण त्याच्या वाढीमध्ये आपल्याला फटका बसतो व व्यवस्थित वाढ होत नाही. हाच ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा उद्देश आहे. तर असंच पूर्ण केळीच्या खोड व्यवस्थापनाचं तुम्हाला जर माहिती पाहिजे असेल तर मी स्वतः माझ्या शेतीच्या प्लॉटमधून, केळीच्या प्लॉटमधून ही माहिती देत असतो. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. धन्यवाद.